मिरजेत वटपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. हिंदू पंचांगातील ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमा नावाचे व्रत करतात. या व्रतादरम्यान विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून वडाच्या झाडाची पूजा करतात. पर्यावरणशास्त्राच्या दृष्टीने वडाचे महत्त्व विशेष असल्याने त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणे हाही पूजेचा एक हेतू आहे. त्यामुळे विविध ठिकाणी महिला झाडाची पूजा करून सात जन्म हाच नवरा मिळावा अशी प्रार्थना करतात. मिरजेतील विविध ठिकाणी महिलांनी वडाच्या झाडाची पूजा करत आपल्या पतीसाठी प्रार्थना केली.
वंत जाधव. मी वडाची पूजा करायला आलेली आहे. फार पूर्वीपासून ही प्रथा चालत आलेली आहे. ती परंपरा आम्ही पुढे जोपासण्याचा प्रयत्न ठेवलेला आहे. सावित्रीनं नवऱ्यासाठी जसा केला प्र त्या पद्धतीनं माझाही विचार तोच आहे. जन्मोजन्मी हाच पती राहून दे, अखंड सौभाग्यवती आम्हाला आशीर्वाद मिळून दे. तिनं कसं सावित्रीनं गेलेला प्राण नवऱ्याचा परत आणला, तशी यथाशक्ती आम्हाला त्याच्यापासून मिळून दे.
पौर्णिमा आज म्हणजे पूर्वीपासूनच प्रथा चालत आलेली आहे. सावित्रीनं त्याच्या नवऱ्याला परत आणलेलं आहे. त्याची सिरियल पण झालेली आहे टी व्हीवरती. त्यामुळे ती पद्धत पडल्यामुळे आजपर्यंत ते चालूच ठेवले बायकांनी. काय पूजा करून अखंड आयुष्य नवऱ्याला मिळू दे, जन्मोजन्मी हाच पती मिळू दे, सात जन्मी.
जन्मोजन्मी हाच पती मिळून दे. असे.